चव्हाण साहेबांना, साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, चव्हाण जी आप सीएम हो, आपको दिल्ली आना पड़ेगा. त्यावेळेस विचारलं का? म्हणजे मैंने बोला है आपको आना पड़ेगा. ठीक है सर, मैं आता हूं, मुझे कुछ डिस्कस करना है. बोले मैंने बुलाया और आप किससे डिस्कस कर रहे हो? नहीं म्हणले. ते बोले नहीं, मेरे को एक आदमी को पूछना पड़ेगा. कौन है वो? बोले की नहीं, मेरी बीबी है. विनोदाईंना त्यांनी विचारलं की मला असा असा निरोप आलेला आहे आणि मला जायचं आहे. सगळं सोडलं, त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेब गेले. अरे चव्हाण साहेब गेले त्या दिवशी युद्धविराम झाला आणि युद्ध थांबलं गेलं. त्याला म्हणतात सह्याद्री हिमालयाला भेटायला गेला. राजपुत्राला ईडीची नोटीस आली की मग आताच्या बाहेर पडलं की चालला हिमालयाला भेटायला. अरे काय हिमालय, तुम्हाला रोटी म्हणजेच सह्याद्री हिमालय वाटायला लागला होय. त्याची उंची कमी करू नका. आणि म्हणून आता अटीतटीची लढाई आहे. तुम्ही साही तालुक्यामध्ये पहा, अत्यंत चांगलं वातावरण आहे. आता रोज फोन करतायत, सुनीलराव पोटे इथं बसले, त्यांचे वडील गेले, त्यांना पितृशोक झाला, साहेब आले, सुप्रियाताई आल्या, सगळे आले. काल परवा आपल्या नानांचे, होळकर नानांचे वडील वारले बा. गरीब माणूस, पंधरा वीस वर्ष धनगर समाजाचा माणूस तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट करतोय. कोण गेलो तिथे भेटायला? गेलं कोणी? अरे गरज सर्व वैद्य मरो, असे आले किती गेले किती, आम्ही जगलो पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, अहिल्यादेवी होळकरांनी जो इतिहास घडवलेला आहे, अहिल्यादेवी होळकरांनी जो त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा इतिहास आपण सर्वांना ज्ञात आहे, तो इतिहास आपण आजमावला पाहिजे. आज सगळी धनगर समाजाची मातब्बर मंडळी इथं आहे, बाळासाहेब आपण आहेत, नाना आहेत, सगळी मंडळी आज तुम्ही इथं आहे. आज समाधान वाटतंय. आज रंजन काका दिसतायत, आमचे काकडे कुटुंब दिसतंय. काकड्यांचं जरा बरं आहे, आज जरा बरं वाटलं जरा. काकडे आले म्हणजे जरा बरं वाटतं, म्हणजे वाकडं होत नाही काय, बाकी नाही, मग काकडे आहे आणि काकड्याची खायला जरा मजा येते. आणि हुशार मंडळी आहेत, सगळे काकडे आहेत. असे अनेक मंडळी या ठिकाणी मी पाहतोय. पाटसकर वकील इथे येतील कधी वाटलं होतं का? त्यांचं आर्ग्युमेंट, इव्हिडन्स आणि आर्ग्युमेंट, पण आले तिथं आज, बरं वाटलं जरा. पाटसकर हजर आहेत. असे अनेक मातब्बर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि उद्याचा विजय हा सुनेत्रा ताईचा होणारच आहे. आज तुम्ही सांगता, आज सुप्रियाताई काय म्हणतायत, रामकृष्ण हरी. अरे वा वा वा, रेड्याच्या तोंडातून वेद बोलवण्याची किमया ज्ञानेश्वरांना होती. आज तुम्ही सांगताय रामकृष्ण हरी. नाही नाही, आता जातील घरी आणि वहिनी जातील दिल्लीच्या वारी. अरे कधीतरी पावित्र्य पाळा. तुम्ही इकडे आषाढी कार्तिकी संकष्टी असली की तुम्ही नाशिकला काय खाता?
आणि लाईव्ह करता की आम्ही इथे अशा पद्धतीने ब्रँड आहे, हा ब्रँडचा आम्ही मटण खातोय. वा रे वा. आणि आता कशाला रामकृष्ण हरी? तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता. अरे चव्हाण साहेब वरून म्हणत असतील आता मला थांबवा रे, थांबवा थांबवा, माझी अवहेलना थांबवा. ज्या चव्हाण साहेबांनी उजनीमध्ये गेल्याच्या नंतर आपण पहा उजनीचं धरण आहे, उजनीचं धरण अडवायसाठी चंद्र-, त्या ठिकाणी चव्हाण साहेब आले आणि चव्हाण साहेब आल्याच्या नंतर अनेकांनी विरोध केला की ही नदी चंद्रभागा स-, पांडुरंगाचं दर्शन घेते, तिथे वळसा घालते, तुम्ही तो उपमर्द करू नका. पण यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं ही राज्यातली दहा अकरा कोटी जी लोक आहे त्या शेतकरी माझा जगला पाहिजे, सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, म्हणून मी या नदीला बांध घालणारच, घालणार म्हणजे घालणार. त्यांना त्याची किंमत मोजायला आली. पांडुरंगाला सांगितलं तुला जर काय करायचंच असेल तर माझ्याशी कर, पण माझ्या या राज्यातील गोरगरीब जनतेशी आणि शेतकऱ्यांशी अवहेलना करू नको. अरे असे यशवंतराव चव्हाणांचे विचार आहेत. तुमचे काय विचार आहेत? काय यशवंतराव चव्हाणांचा आदर्श आहे? अरे केस पिकला तर दशरथ राजाने सगळं सोडलं आणि रामाला राज्य दिलं. हे आपण काम केलं पाहिजे. म्हणून आता मला एवढंच सांगायचं आहे की अजित दादा आता एकटे आहेत, दादांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहायचं आहे. हे सगळ्यांच्या अगोदर तिकडे जाणार आहे, पडल्याच्या नंतर दादाकडे, लक्षात ठेवा. हे पडले ना पहिले दादाकडे जाणार आहे. निवास बापू, निवास बापू लय बोलले, बापू तुमचा बंधू असतील बी, पण राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला तुमच्या जिभेला लगाम घालावाच लागेल. कारण तुमचं असेल तर कुटुंब म्हणून तुम्ही बोला. संपवणार मी दोन मिनिटात. तसं मी अपक्ष आहे, मी काय तुमच्या कार्यकर्ता.